ओम श्री विष्णवे च विद्महे वासुदेवाय धीमहि. क्षीरसागरात म्हणजेच दुधाच्या सागरात शेषनागाचं आसन करून श्री विष्णू या जगाचं पालन करतात असं आपली पुराणं सांगतात. त्रिमूर्तींपैकी एक म्हणजे श्री विष्णू. ब्रह्मदेवांनी जगाची निर्मिती केली आणि श्री विष्णू या जगाचे पालनहार आहेत. आता अखंड विश्वाचं पालन करणारे श्री विष्णू आराम कधी करतात? तर असे काही दिवस असतात जेव्हा श्री विष्णू अखंड निद्रेत असतात. त्याच दिवसांबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सारिका, Prime Samwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. तर आता मी म्हणाले श्री विष्णू काही काळ अखंड निद्रेत असतात, पण तो काळ नक्की कोणता? तर तो काळ म्हणजे चातुर्मास. आजपासूनच चातुर्मासाची सुरुवात झाली आहे. आता जर आपले पालनकर्ते विष्णू निद्रेत असतील तर जगाचा भार तेव्हा नक्की कोण सांभाळतं आणि चातुर्मास नक्की काय? आता असा प्रश्न सर्रासपणे सगळ्यांना पडला असेल. तसंच चातुर्मास म्हणलं की चार लोक चार वेगळ्या गोष्टी करतात आणि चार वेगळ्या गोष्टी सांगतात सुद्धा. त्यामुळे नक्की चातुर्मासात काय करावं हेही आपल्याला कळत नाही. अर्थात तेच आज आपण जाणून घेणार आहोत. आषाढ शुद्ध एकादशी पासून ते कार्तिक शुद्ध एकादशी पर्यंतच्या काळात चातुर्मास म्हणतात. कर्क संक्रांतीस उत्तरायण संपून दक्षिणायन चालू होतं आणि यालाच देवांची रात्र असंही म्हणतात, कारण या दिवसापासूनच देव झोपी जातात अशी आख्यायिका आहे. आषाढी एकादशीला देव झोपी जातात म्हणून तिला देवशयनी एकादशी म्हणतात. तसंच कार्तिकी एकादशीला देव जागे होतात म्हणून तिला प्रबोधिनी एकादशी म्हणतात. या चार महिन्याच्या काळाला चातुर्मास म्हणतात. असं म्हणतात या काळात अनेक वेगवेगळी व्रतवैकल्य केली जातात. या श्रावण महिन्याला विशेष असं महत्व आहे. याचं कारण काय हेही आपण पुढे बघणारच आहोत. तर या चातुर्मासात सात्विक आहार केला जातो. भौगोलिकदृष्ट्या या चार महिन्यात पावसाचं प्रमाण अधिक असतं, त्यामुळेच व्रतवैकल्याच्या निमित्ताने माणूस घरी राहील आणि अपघातांचं प्रमाण कमी होईल असं या व्रतवैकल्यांच्या मागचं कारण असावं. या काळात मांस मच्छी खाणं टाळून सात्विक आहार घेतला जातो. यामुळे माणसाचं आरोग्य उत्तम राहतं. आता तसं बघायला गेलं तर अनेक वर्षांमध्ये माणूस मोठ्या प्रमाणात बदलत चालला आहे आणि यामुळेच मोठ्या प्रमाणात मांस खाण्याचं प्रमाण सुद्धा वाढलं आहे. चातुर्मासामध्ये सात्विक आहार घेतल्यामुळे या काळात अन्य जीवांना आणि त्यांच्या प्रजातींना वाढीसाठी वेळ मिळावा हे सुद्धा एक कारण असावं. आणि यामुळेच आषाढ महिना हा अत्यंत शुद्ध मानला जातो. हा महिना पूजा अर्चना वैयक्तिक धार्मिक वाटचालीसाठी महत्वपूर्ण मानला जातो खरं, पण या महिन्यात देव झोपी जातात आणि यामुळेच कोणतंही शुभकार्य चातुर्मासात करू नये असं म्हणतात. यामुळे चातुर्मासात शुभकार्य करण्याचं प्रमाण कमीच असतं. आता मगाशी मी म्हणाले त्याप्रमाणे श्री विष्णू चातुर्मासात निद्रेत असतात, तेव्हा ते जगाच्या व्यवस्थापनाची जबाबदारी भगवान शंकरांवर सोपवून झोपी जातात आणि याचमुळे चातुर्मासात श्रावण महिन्याला आणि भगवान शंकरांना विशिष्ट असं महत्व आहे. यामुळे श्रावणात भगवान शंकरांचे उपवास केले जातात आणि त्यांची पूजा केली जाते व त्यांना विशिष्ट असं महत्व दिलं जातं. ज्या वर्षी आषाढ, भाद्रपद, अश्विन महिन्यात अधिक मास येतो तेव्हा हा चातुर्मास पाच महिन्यांचा बनतो.
शेतीतील पेरण्या ज्येष्ठ महिन्यात होतात. आषाढ सुरू होतो तेव्हा देव शयनात जातात म्हणजे झोपेत जातात. अश्विन महिन्यात पिकांची तोडणी होते आणि कार्तिक मध्ये मळणी होऊन देव उठायची वेळ होते, अशी कृषी परंपरेमध्ये समजूत आहे. भागवत पुराणानुसार विष्णूच्या निद्रेस हरिशयन म्हणतात. आता संस्कृत भाषेत हरी हा शब्द सूर्य, चंद्र, वायू, vishnu अशा अनेक अर्थाने वापरला जातो. यामुळे हरिशयन म्हणजे ढगांमुळे चंद्र सूर्य दिसेनासं होणं असंही मानतात. भविष्य पुराण, स्कंद पुराण, निर्णय सिंधू, धर्म सिंधू, कार्तिक महात्म्य ह्या आणि अशा अनेक hindu धार्मिक ग्रंथांमध्ये चातुर्मासाचं महत्त्व सांगण्यात आले. hindu धर्म ग्रंथानुसार माणसाचं एक वर्ष म्हणजे देवांचा एक दिवस असतो असं मानतात. नवसृष्टी निर्मिती हे ब्रह्मदेवांचं काम या काळात सुद्धा सुरूच असतं. आता चातुर्मासाचा नक्की काळ हा मराठी महिन्यानुसार किती, तर यात आषाढ महिन्याचे वीस दिवस, श्रावण, भाद्रपद, अश्विन हे पूर्ण तीन महिने आणि कार्तिक महिन्याचे पहिले अकरा दिवस हा काळ यात येतो. देवांच्या निद्रा काळात असुर प्रबळ होतात आणि मानवाला त्रास देऊ लागतात. असुरांपासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी प्रत्येकाने काहीतरी व्रत अवश्य करावं म्हणूनच असं धर्मशास्त्रात सांगतात. आता हे पाहिलं आपण चातुर्मास म्हणजे नक्की काय, त्या काळात काय होतं, काय करावं, काय करू नये आणि याचा उल्लेख अगदी पुराणात, रामायणात सुद्धा कसा आलाय याबद्दल. मात्र अनेकांना असं वाटतं की चातुर्मासात माणसांवरती अनेक बंधनं लावली जातात, अगदी खाण्याच्या अनेक गोष्टी सुद्धा वर्ज्य केल्या जातात. पण hindu धर्म आणि पुराण आणि ग्रंथ यामध्ये जे काही लिहिलं गेलंय ते सगळं ऋतू, हवामान, विज्ञान या गोष्टी लक्षात घेऊनच आहे. वैज्ञानिक दृष्ट्या बघायला गेलं तर वैज्ञानिक तथ्ये आणि तर्कानुसार चातुर्मासात सूर्य दक्षिणेकडे सरकला जातो. तसंच पावसाळा, हिवाळा, शरद असे ऋतू चातुर्मासात येतात आणि या काळात रोगराई, बॅक्टेरिया वाढण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर असते आणि यामुळेच काही विशिष्ट प्रकारची अन्न म्हणजेच दही, कडधान्य, मांस हे जड प्रकारचं अन्न असल्याने ते पचायला जड जातं आणि यामुळेच पचनक्रिया सुद्धा बिघडते. त्यामुळे डॉक्टर सुद्धा निरोगी जीवनशैलीसाठी या काळात हे अन्न न खाण्याचा सल्ला देतात. त्याचप्रमाणे शास्त्रात सुद्धा निरोगी राहण्यासाठी चातुर्मासाचं पालन करायला सांगतात. तर हे होतं चातुर्मासाचं महत्त्व आणि त्याची काही वैज्ञानिक कारणं सुद्धा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.